केळवद बँक ऑफ इंडिया कडून नागरिकांची गैरसोय. या बँकेत कर्मचारी कमी असल्याने होतोय नागरिकांना त्रास. नागपूर येथील सावनेर तालुक्यातील केळवद येथील बँक ऑफ इंडियामध्ये गेल्या काही दिवसापासून बँक खातेदार नागरिक यांची गैरसोय होत असल्याचा व तसेच कर्मचारी यांची वागणूक व या बँकेत एकच कॅश काउंटर असल्यामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतो आहे. या बँकेपासून अनेक नागरिकांना मानसिक त्रास सहन करावा लागत असून या बँकेत लाखोंची आवक जावक आहे, परंतु नागरिकांना वेळोवेळी कोणतीच उपाययोजना मिळत नाही. येणाऱ्या सर्व नागरिकांना पिण्याचे पाणी मिळतही नाही, तसेच वॉशरूम, टॉयलेटसुद्धा इथे उपलब्ध नाहीत. महिला व पुरुष यांना लज्जावपणे उघड्यावर जावे लागते. बँक परिसर बाहेर जागोजागी पाहिजे त्या ठिकाणी कॅमेरेही लावलेले नाहीत. भविष्यात कोणतीही हानी होऊ शकते म्हणून सी सी टी व्ही कॅमेरे लावणे अतिशय गरजेचे आहे. बँकेत एकच कॅ कॅश काउंटर असल्याने नागरिकांना त्रास होतो आहे. काही कर्मचारी हे मुजुरी व दाम दमदाटी करत असतात. त्यांची तक्रार माननीय आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांच्याकडे काही महिला व पुरुष नागरिक यांनी केलेली आहे, तरीसुद्धा यांच्यावर त्याच्यावर कोणताच असर होत नाही. महिलांना घंटोनघंटे लाईनमध्ये उभे राहावे लागते, तर क तर कधी सर्वत्र तर कधी सर्व्हर नसल्याने काही नागरिकांना परत घरी जावे लागते, तर काही नागरिकांचे खात्यात पैसे असूनही त्यांना पैसे मिळत नाहीत, असा नागरिकांचा आरोप आहे. या केळवद गावात एक नवीन बँक शासनाने देण्यात यावी अशी स्थानिक नागरिकांनी मागणी केली आहे. आमचे प्रतिनिधी बँक मॅनेजर यांची मुलाखत घेतली तर ते काय म्हणाले पाहूयात त्यांचा हा special report. Bureau chief Mangesh Urade, Nagpur.
अ, आपका नाम क्या है और क्या समस्या है आपकी?
मेरा नाम यासिन शेख. साढ़े दस पौने ग्यारह बजे से हम बैंक ऑफ इंडिया में पैसे डिपॉजिट करने के लिए आए हैं. वहाँ पर में कोई कर्मचारी नहीं है. आज दो ही कर्मचारी है बोल रहे हैं वहाँ पर मैं स्टॉप में, एक मैनेजर एक कैशियर, और सर्वर डाउन है बोल रहे हैं. और दो घंटे से सब सीनियर सिटीजन साठ पैंसठ साल के लोग जो है बैठे हैं, ना बैठने का इंतजाम है ना उनके लिए पानी पीने का इंतजाम है. कोई लोग एक के अंग पर एक बैठे हैं, कोई नीचे बैठे हैं. एक ही ब्रांच होने की वजह से बहुत समस्या आ रही है केलोद गांव में. आपसे अनुरोध है.
और क्या क्या कम है उसमें?
एक तो ऊपर चढ़ने के लिए तकलीफ है, सीनियर सिटीजन जो लोग हैं उनको ऊपर चढ़ने में तकलीफ हो रही है. ऊपर जाके ना बैठने का इंतजाम है, ना टेबल कुर्सी कुछ नहीं है.
अ, सर, बँक ऑफ इंडिया केळवदमध्ये काय उपाययोजना आपापल्या <clears throat> बँकेकडून होत आहे सर?
जे टॉयलेटची समस्या आहे खाली लेडीजसाठी, त्याच्यासाठी घरमालकाला सांगतो मी आणि अ, त्याला अरेंज करून देते लेडीजसाठी. आणि जे अ, बाकीचे मुद्दे आहेत, जसं ते लेडीजचे जे बचत गटाच्या बायांची समस्या होती, त्या बाबतीत ऑलरेडी त्यांचं अकाउंट बंद झाले आहेत बचत गटाचे आणि जे गैरवर्तणूकचे विषय होतं ते पण मी ऑलरेडी वरती वरच्या ऑफिसला सांगितलं आहे की असं असं कंप्लेंट झाली आहे म्हणून लेडीजची, आणि त्यांनी आता सॅटिस्फॅक्शन लेटर पण घेतलं आहे. त्या संबंधात सात तारखेला ह्याच ह्याच महिन्यात आम्ही मिटिंग घेतली, सगळ्या बचत गटांकडनं सॅटिस्फॅक्शन लेटर घेतलं आणि त्यांना सगळे सीसीचे व्यवहार समजून सांगितले. त्यांना ते समजत नव्हतं, त्याच्यामुळे ते त्यांना त्यांना गैरसमज झाला होता. ते झालं, ते रिझॉल्व्ह झालं पूर्णपणे.
स्टाफ कमी असल्यामुळे खूप त्रास होतो आहे.
आणि स्टाफ जे कमी आहे ते आता आज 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 मी एकटाच आहे ब्रँचमध्ये मॅनेजर म्हणून, आणि गेल्या एक दोन वीकपासून एकटाच आहे. सध्या एक ऑफिसर आहे तो मेडिकली ॲडमिट आहे मेडिकल इमर्जन्सीमुळे, आणि एक जो आहे तो पॅटर्निटी लिव्हवर गेलेला आहे. आणि स्टाफ वाढवण्यासाठी मी वारंवार एच आर डिपार्टमेंट आणि झोनल ऑफिससोबत फोन आणि मेलवर संपर्क केला आहे, त्यांना वारंवार रिमाइंडर पाठवले आहेत, पण अजूनपर्यंत कुठलीच कारवाई केलेली नाही.
नागरिकांनी रांगेत लावावं लागते आणि दुसरा कॅश काउंटर नाही.
दुसरा कॅश काउंटर तेव्हाच भरू भरू शकते किंवा ओपन होऊ शकते जेव्हा इथं क्लर्क वाढेल. जेव्हापर्यंत इथं क्लर्क स्टाफ येणार नाही, एकच आहे क्लर्क तर एकच कॅश काउंटर चालू शकतो. ऑफिसरला कॅशमध्ये बसण्याची अनुमती नाही आहे. आणि हां, पिण्याचं पाणी आम्ही रेग्युलर ठेवतो.
नागरिकांना पिण्याचं पाणी नाही.
आता रिसेंटली मला वाटते थंडीच्या दिवसातच थोडं कमी झालं असेल, नाही तर नेहमी इथं बाहेर एक कॅन ठेवली राहते.
काही लोकांच्या जे बँकचं लोनचं प्रमाण बी बी हां खूप समस्या निर्माण होते, त्याबाबत थोडंसं सविस्तर सांगून द्या सर बाकी.
लोनचं म्हणजे नेमकं काय, त्यांना लोन मिळत नाही आहे?
हा.
नाही, लोन तर बर बऱ्याच जणांना मिळालं आहे. आता ते जे त्याचं जर जे प्रक्रिया आहे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसेस, त्याच्यामध्ये जर तो बसत नसेल, जे लेट डाऊन नॉर्म्स आहेत बँकेचे, तर मग आपण नाही करू शकत, कारण की माझेही डेलिगेशन सीमित आहेत ना, जेवढे डेलिगेशन आहेत त्याच्यानुसारच मी करू शकतो. राईट ऑफ असला तर नाही करू शकत मी. आणि
राहिलेल्या उपाययोजना केव्हा होतील सर पूर्ण?
राहिलेल्या कोणत्या उपाययोजना आहेत ज्या म्हणजे मला नाही वाटत की खूप जास्त पेंडिंग आहेत.
जे काय
आता जे बाथरूमचं म्हणताय जे तुम्ही टॉयलेटचं, तर ते घर मालकाला मी निवेदन करतो आणि त्यांना सांगतोय. मागं लिफ्टच्या बाबतीत बोलले होते ते पण मी त्यांना ऑलरेडी सांगितलं आहे. आणि स्टाफच्या बाबतीत तुम्हाला बोलणं झालंच आहे. जे कधी होतील ते माझ्या हातात नाही आहे. आता सध्या जे झोनल ऑफिस डिमांड म्हणजे प्रोव्हाइड करतील तेव्हा होईल, आणि घरमालक जेव्हा कंप्लाय करेल आपल्याला ते बनवण्यावर तेव्हा होईल.
बाहेर आवारातमध्ये परिसरामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे आहे का सर जिकडे तिकडे?
नाही नाही, इथं आहे सिस्टममध्ये, पायरीच्या खाली नाही आहे, तिकडे तिकडचं पाहिजे होतं ते पण इन्स्टॉल करायला सांगितलं आहे.
सर कसं एखाद्या चोरट्यांना काही चोरून वगैरे नेलं कोणाच्या हातातून वगैरे, तर त्याचं उपाययोजना केली पाहिजे सर बाकीने.
ते ऑलरेडी डिस्कस केलेलं आहे. त्या तिथला जो माणूस येत आहे ना त्याला आम्ही ऑलरेडी मेल करून झालेला आहे. तो म्हणे की बाहेर जिथं लावू शकतो म्हणे आपण त्या त्या जागा जे आहे ना, ते जे हा जो कॉर्नर आहे हा कॉर्नर कव्हर करेल म्हणे, तर तसा एक कॅमेरा एक्स्ट्रा लावून देईल म्हणे तो, म्हणजे जो एका कॉर्नरवरून कव्हर करेल, कारण की बाहेरचा जो प्रिमायसेस आहे बँकेच्या बाहेरचा, त्याच्यासाठी त्यांना ते म्हणत होते की त्याची गरज नाही आहे. मी ऍडमिन डिपार्टमेंटमध्ये पण बोललो या बाबतीत.
आता सर्व्हरचं प्रमाण प- हा कमी झालं का सर बाकी?
सर्व्हरचा इश्यू नव्हता काल. जो इश्यू होता तो होता जो दुसऱ्या सोलमधून दुसऱ्या ब्रँचमधून आलेला व्यक्ती होता, त्याचा जो ट्रान्सफर करावा लागतो युजर I D आमच्या ब्रँचमध्ये, तो होत नव्हता, रेकॉर्ड डिलीटेड म्हणत होता. बीएमसीमध्ये कॉल लॉज केल्यावर त्याला रिझॉल्व्ह करायला उशीर लागला, त्याच्यामुळे काउंटर लेट सुरू झाला होता. काल पर्टिक्युलर एक इश्यू होता. आणि जो लिंकचा इश्यू आहे तो आठ जानेवारीपासून सुरूच आहे कंटिन्युअसली. लिंक डाऊन सायंकाळी होते, कधी दुपारी होते, स्लो चालते, आणि हे ऑल ओव्हर पॅन इंडिया चालू आहे, फक्त केळवद ब्रँचमध्ये नाही आहे.